जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त बीड यांना निरोप आहे की जिथे गाडी पार्किंग केली होती तिथे यावे. हॅलो, डॉक्टर RD Kadam साहेब उपायुक्त बीड यांना निरोप आलेला आहे की जिथे गाडी पार्किंग केली होती तिथे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी मालेगावच्या यात्रामध्ये जाणार आहे आणि तिथलं कुत्र्याचं काय मार्केट आहे, काय बाजारभाव आहे ते तुम्हाला मी आज मालेगावच्या यात्राचा कुत्र्याचा काय बाजारभाव आहे तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, खूप जातीचे कुत्रे येतात मित्रांनो मालेगावच्या यात्रामध्ये. तर तुम्हाला मी संपूर्ण कुत्र्याची काय प्राईज आहे तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला बघूया मित्रांनो, खूप dog आलेले आहेत.
1000.
कुठं लातूर आलेत का?
लातूर.
विक्रीसाठी आणलेत ना?
विक्रीसाठी आणलेले आहेत. कॅट आहेत आणि dog आहेत.
dog आहेत का? तर याची काय प्राइस आहे?
5000 रुपये. हिमालयन मध्ये मेल आहे हा.
5000 सांगली का? मेल आहे नाही फिमेल पण आहे. तर कोण्या जात दोन्ही पण आहेत मित्रांनो.
मेल आहेत, फिमेल आहेत, दोन्ही पण आहेत.
तर कोण्या कोण्या जातीचे?
पर्शियन मध्ये आहेत सर, पर्शियन डॉल्फेस.
तर मित्र पाहू शकता, याची काय किंमत सांगली?
ह्याचे 4000, ह्याचे 4000.
हा
याच्यामध्ये एक मेल आहे हिमालयन, याचे पण 4000.
हा
हे फुल व्हाईट वाली फिमेल आहे, यामध्ये फुल व्हाईट नॉर्मल आईज वाली, हिचे 2500.
हा हा.
आणि खाली त्या बास्केटमध्ये दोन आहेत खालच्या, 8482909268.
तर तुझा नंबर सांग मला एकदा, फोन नंबर.
कॅट आणि dog 12ही महिने भेटतील तुम्हाला.
किंमत कमी जास्त होईल ना मित्रांनो?
किंमत कमी जास्त होईल सगळं.
कोणाला पाहिजे कॅट पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉल करा. खूप चांगला क्वालिटीचे कॅट आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर. dog पण तुमच्या का
dog पण आपलेच आहेत,
विक्रीसाठी दाखवण्यासाठी आणले फक्त विक्रीसाठी?
विक्रीसाठी आहे.
याची काय किंमत सांगली?
20,000 रुपये.
किती वर्षाचा आहे?
ह्याला 4 वर्षाचा आहे.
मेल आहे ना?
हा मेल आहे,
20,000 किंमत सांगली मित्रांनो, मेल आहे. याची काय सांगली?
त्याचे 12,000.
12,000 रुपये किंमत सांगली मित्रांनो, पाहू शकता, विक्रीसाठी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉल करा.
हा एक मेल आहे,
याची काय चांगली किंमत?
डॉगचा एक मेल आहे,
याची काय किंमत सांगली?
त्याची 10,000.
10,000 का? तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉल करा. खूप चांगले dog पण आहेत मित्रांनो, कॅट पण आहेत. मित्रांनो पाहू शकता. दादा नाव काय तुझं? चावत नाही ना?
अशोक सावंत, बीड.
कोण्या गावून आला तू? विक्रीसाठी आणले का दाखवण्यासाठी आणले फक्त?
नाही, शोसाठी.
शोसाठी आणले का? कोण्या जातीचा आहे?
पाकिस्तानी बोलले.
पाकिस्तान मुलगी का? किती वर्षाचा आहे?
2 वर्ष.
तुमच्यापाशी पप्पी भेटतात का?
हो, भेटताल.
तर तुमचा नंबर सांगा
7387444889, 7387444889.
मित्रांनो. मित्रांनो कोणाला पप्पी पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉल पण करू शकता. तुम्ही पाहू शकता समोर. काय नाही व्हिडिओ युट्यूबला पाहू शकता मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर मित्रांनो या जातीचे पप्पीचा दादाचा नंबर तुम्ही कॉल करा, पाहू शकता.
हो समोर सारखी हो इकडे इकडे करतो. पाहू शकता मित्रांनो, अमेरिकन बुल्ली आहे. खूप मोठं कुत्रा आहे मित्रांनो, पाहू शकता. तुमचं आहे का? नाव काय तुमचं?
सुनील मचल.
कुठून आले?
उदगीर.
तर कोण्या जातीचं हे?
Saint Bernard.
Saint burger. किती वर्षाचं आहे? 2 वर्षाचं आहे का? पाहू शकता मित्रांनो, 2 वर्षाचं आहे. तुमच्यापाशी पप्पी भेटतात का? पप्पी भेटतात का?
नाही नाही, काही नाही.
पाहू शकता, म्हणजे फक्त दाखवण्यासाठी आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर. खूप पब्लिक आलेली आहे मित्रांनो डॉगचा शो बघण्यासाठी.
ग्रेट मादी दाखव.
मध्ये आहे का? पोहोचवत नाही ना? एक मिनिट. नाव काय तुमचं?
निलेश भिसे.
कुठून आले तुम्ही?
गंगाखेड.
विक्रीसाठी आणली का?
नाही, प्रदर्शन.
प्रदर्शनासाठी आणले का? रॉटविलर ना? किती वर्षाचा आहे?
2.5 वर्ष.
2.5 वर्षाचा मित्रांनो, पाहू शकता दादाचा आहे रॉटविलर. फिमेल आहे का मेल आहे?
मेल आहे, मेल.
मेल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. काका, नाव काय तुमचं?
संजय पांचाळ.
कुठून आले?
पूर्णा.
पूर्णा का? तर कोणत्या जाती नसलचं आहे?
हे गद्दी dog, हिमाचल प्रदेश ब्रीड आहे.
हिमाचल प्रदेश ब्रीड आहे का? तर विक्रीसाठी आणले का दाखवण्यासाठी आणली फक्त?
हा, दाखवण्यासाठी आणि शो.
शो किती वर्षाचा आहे?
हा?
किती वर्षाचा आहे?
हे 4 वर्षाचं आहे.
फिमेल आहे का मेल आहे?
मेल आहे, मेल.
मेल आहे मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही.
मागे मागे गद्दी गद्दी.
चावत नाही ना?
नाही नाही.
तुमचं आहे का?
Great Dane.
नाव काय काका तुमचं?
सारा सा माझा बंडू साहेबराव मोरे.
कुठून आले तुम्ही?
सोनखेड.
कोणकडून आले का?
हो.
विक्रीसाठी आणले का दाखवण्यासाठी आणले?
दाखविण्यासाठी.
कोण्या जातीचे आहे म्हणले?
ग्रेट डॅन, ग्रेट डॅनचं.
ग्रेट आहे का? किती वर्षाचा आहे?
2 वर्षाचे, 2 वर्ष.
2 वर्षाचा आहे मित्रांनो, पाहू शकता. फिमेल मेल आहे का फिमेल आहे? फिमेल आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. हे तुमचंच आहे का? याची काय विक्री?
लॅब्राडॉग आहे.
लॅब्राडॉग आहे का?
हा, हे लॅब्राडॉग आहे.
मित्रांनो, काकाचंच आहे. विक्रीसाठी नाही ना? विक्रीसाठी नाही ना? विक्रीसाठी पाहू शकता मित्रांनो, लॅबरा आहे.
नाव काय भाऊ तो?
प्रक्रिया सुरुवात होत आहे तरी पशुपालक 4 नंबर
नाव काय भाऊ तो?
सुनील आहे.
कुठून आला तू?
अर्धापूर.
विक्रीसाठी आणले का दाखवण्यासाठी आणले? फक्त विक्रीसाठी आणले.
विक्रीसाठी. हां, हे 2 वर्षाचे.
तर किती वर्षाचा आहे? कोण्या जातीचा आहे?
चिराग डॅन.
हा, ग्रेट आहे का?
चिराग डॅन.
फिमेल आहे का मेल आहे?
मादी.
हा, मांदी आहे का?
मादी.
तर तुझा फोन नंबर सांग मला.
फोन नंबर मग सांगू का?
96
04 42
04 42
29 96 14.
29. काय सांगली किंमत याची?
60,000.
हा, 60,000.
60,000.
फिमेल आहे ना?
हो, 2 वर्ष.
तर किती वर्षाची म्हणले? तर पाहू शकता ग्रेट आहे. ये फिमेल आहे मित्रांनो. 60,000 रुपये किंमत सांगलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही दादाचा नंबर कॉल करा. फिमेल आहे मित्रांनो.
ज्यांच्याकडे गोल्डन रिट्रीवर लॅबी श्वान आहेत.
नाव काय तुमचं?
माझं ज्ञानेश्वर साहेब आहे, नांदेड.
कुठून आले तुम्ही? विक्रीसाठी आणले का फक्त
कोणी आपला वाला न हो, दुसऱ्याचा होय.
दुसराच आहे का?
हा, मग आपण धरलं.
कोण्या जातीचा कुत्रा आहे?
हे जे जात आहे ना प्रदूषण जात, त्या जातीचा होय.
हा,
संपल्यानंतर तुम्हाला पाचारण करण्यात येईल, त्यामुळे आतमध्ये येऊन बांबूच्या आतमध्ये थांबावे.
यो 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 मित्रांनो, समोर पाहू शकता कॅट आहे मित्रांनो. काका, तुमचं नाव काय?
आबासाहेब माने, उदगीर.
कुठून आले तुम्ही?
उदगीरहून.
विक्रीसाठी आणली का?
विक्री.
विकली का?
नाही अजून.
काय किंमत सांगली याची?
15.
15,000 किंमत सांगलेली आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
एक पिल्लू बारकं 10,000 आणि 15.
मित्रांनो, बारक्या पिल्ल्याची तुम्ही पाहू शकता. 10,000 सांगली याची.
10.
10,000 रुपये सांगली मित्रांनो, पिल्लू आहे आणि हिची 15,000 सांगलेली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
90 49 50 31 16.
90 49. कोण्या जातीची आहे ही मांजर? कोण्या जातीची आहे?
अमेरिकन.
अमेरिकन कॅट आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
प्रमोद मुंडे,
कोणा पाहिजे असेल तुम्ही काकाचा नंबर कॉल करा.
जेवणी गायघाट,
काका एक मिनिट,
जेवणी गायघाट जजिंग सुरू झालेली आहे. या गटाचे निरीक्षक आहेत डॉक्टर PL Ghule, doctor Salve साहेब आणि डॉक्टर विजय काटकडे साहेब यांना विनंती आहे, कृपया आपल्या गटाची निवड आपण रिंगमध्ये यावं.
जाऊ त्यांचा.
काका, नाव काय तुमचं?
माणिकराव बळीरामजी किरडे, राणा चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी.
कुठून आले तुम्ही? विक्रीसाठी dog आणलेत का?
जर्मन शेफर्डचे.
जर्मन शेफर्डचे आहेत का?
हो.
काय पपीची काय किंमत सांगली घ्या?
आता ह्याची किंमत आहे 12,000 रुपये, नर आहे.
हा.
आणि मादीची आहे 10,000 रुपये.
मेलचे 12,000 रुपये, 12,000 रुपये आणि मांदीचे तर तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
एका पिल्ल्याची 12,000 रुपये, 10,000 रुपये. हा, 99 22 21 31 60.
फोन नंबर सांगा. हा. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा. मेलचे सांगले मित्रांनो 12,000 रुपये आणि फिमेल सांगले 10,000 रुपये. तर काका कमी जास्त होईल ना?
थोडंफार होईल.
तर मित्रांनो कमी जास्त होईल, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा. पाहू शकता जर्मन शेफर्ड आहे.
डॉक्टर गिरी साहेब यांना सूचना आहे, विनंती आहे की प्रत्येक रिंगमध्ये एक जार पाठवण्यासाठी आपण फोन करा.
दादा, नाव काय तुझं?
बादाडे, लातूर.
हा, कुठून आले तुम्ही? कोण्या जातीचं हे आहे?
पिटबुल.
पिटबुल का? काय प्राइस सांगली?
त्याची 15,000 प्राइस सांगितले.
मित्रांनो पाहू शकता हातावर 15,000 किंमत सांगलेली आहे. पिटबुल आहे ना? पिटबुल जातीचा कुत्रा आहे मित्रांनो, पप्पीच आहेत, पाहू शकता.
रिंगमध्ये जो परिचय आहे,
तर तुमचा फोन नंबर सांगा. Phone number.
3 वेळा 84 36 30.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही दादाच्या नंबर कॉल करा. पिटबुल जातीचा आहे, किंमत कमी जास्त होईल ना? पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
पोलीस अधिकारी यांना कृपया विनंती आहे की प्रत्येक रिंगमध्ये किमान 4 कर्मचारी या ठिकाणी निवडीला खूप त्रास होत आहे. प्रत्येक रिंगमध्ये 4 कर्मचारी पाठवावे. पोलीस अधिकाऱ्यांना सूचना आहे, कृपया विनंती आहे, रिंगमध्ये निवडीसाठी या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे.
जावत नाही ना हो? दादा, दादा नाव काय तुझं?
अजित बरुळे, पानगाव, रेणापूर,
कुठून आले तुम्ही? तालुका कोणता आहे? तर तुमच्यापाशी कोणते dog आहेत?
पश्चिमे.
कोण्या नसलचे आहेत? कोण्या नसल, कोण्या जात कोणती यायची?
पश्चिमी.
लक्ष्मी.
हा, जागा पश्चिमी.
विक्रीसाठी आणलेत का खरेदी आपले दाखवण्यासाठी आणलेत का? शोसाठी आणलेत मित्रांनो, पाहू शकता.
सिम्बाचं घेता? सिम्बा झालं का?
हेच झालं की
गटामध्ये ज्या परिचारांची नियुक्ती केलेली आहे त्यांना एक सूचना आहे, आपापल्या गटामध्ये फक्त पशुपालकासोबत एक जण थांबायला सांगा, बाकीच्यांना बाहेर काढा. पोलीस अधिकारी यांना सूचना आहे, विनंती आहे, कृपया प्रत्येक रिंगच्या ठिकाणी आपला स्टॉप पाठवा.
चौदा आहे हो. हा, मी युट्यूबर ब्लॉगर. 15,000.
देवली दोनदा दोन गट रिंग क्रमांक 1 स्टेजच्या उजव्या बाजूला रिंगण क्रमांक 1. देवली दोनदा कोळू गटाच्या पशुपालकांना सूचना आहे, निवडीसाठी आपले ओळख रिंगमध्ये घ्या. स्टेजच्या समोरचं 1 नंबरचं गेट रिंग.
28.
हो, दोन्हीच्या बाजूला बरं. हो, बाजूला वकील खेटून उभं टाकून माझी जोडी पडाली खाली.
32. कोणतं नर लावला होता? 14. कानाची लांबी, कानाची उंची 8. पाठीची लांबी 55.
लाल कंधारी कालवड गट मध्ये घ्यायचा आहे. लाल कंधारी कालवड गटामध्ये ज्या पशुपालकांनी आपल्या कालवडीची नोंद केलेली आहे, लाल कंधारी कालवड गट, लाल कंधारी कालवड गटाची नोंदणी केलेल्या सर्व पशुपालकांना सूचना आहे.
65.
आता त्या गटाची निवड चालू झालेली आहे.
काय इकडे करा. काय बोलतो का? बोलतो का? पकडते का? पकडते. मित्रांनो, पाहू शकता खूप मोठी dog आहे.
रिंगण क्रमांक 2 मध्ये लाल कंधारी.
मित्रांनो, समोर पाहू शकता लॉटरीचा पप्पी आहे. बोलता काका? काका, नाव काय तुमचं?
तांबे.
कुठं आले तुम्ही?
केज.
विक्रीसाठी आणले का?
हा.
तर काय सांगली याची किंमत?
16.
16,000 रुपये किंमत सांगली मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही. किती महिन्याचा आहे? 4 महिन्याचा आहे. रॉटविलर आहे. फिमेल आहे का मेल आहे? हा, फिमेल आहे का? तर नंबर सांगा काका तुमचा.
84 21 85 82 56.
हा. मित्रांनो, कोणाला रॉटविलरचे पप्पी पाहिजे असले तुम्ही काकाचा नंबर कॉल करा. पाहू शकता किती महिन्याचा आहे? 4 महिन्याचा आहे मित्रांनो, पाहू शकता 4 महिन्याचा आहे. दादा नाव काय तुझं?
रमेश शाने भाई.
कुठून आले भाऊ तुम्ही?
परभणी.
परभणी आले का? तर विक्रीसाठी लॅब्राडॉग घेऊन आले ना तुम्ही?
हो, लॅब्राडॉर घेऊन आलो.
तर काय सांगली का पप्पीची प्राईस?
पप्पाची प्राईस 8,000 सांगितली आणि 7 मध्ये द्यायलो फायनल.
हा, तर किती महिन्याचे आहेत?
हे 2.5 महिन्याचे आहेत.
2.5 महिन्याचे आहेत का? तर तुझा फोन नंबर सांग मला.
9096280773.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता लॅब्राडॉगचे पप्पीचे आहेत मित्रांनो, आपले इकडे परभणी जवळचेच आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता, पिल्लू पाहू शकता मित्रांनो, आपल्या परभणी जवळचे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही नंबरवर कॉल करा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही लॅबर आहेत.
कुत्ता देखो कैसा है, क्या है. मागा म्हणलं.
लॅबरमॅन आहे का?
डाबरमॅन.
दादा तुझं नाव काय?
रोहन शहाणे.
तर कुठं आला तू भाऊ?
परभणीहून आलेलो आहे.
परभणी आलेले का? तर काय कोणती dog आहे तुमच्यापाशी?
आमच्याजवळ डॉबरमॅन आहे, लॅब आहे.
हा, तर काय सांगली पप्पीची प्राईस?
हे युरोपियन जातीचे आहेत.
हा, युरोपियन जातीचे आहेत का?
हिचे 8,000 रुपये सांगितलेले पर नग्न.
हा हा,
दोन्ही दिले तर आपण हिसाबात लावू.
तर मित्रा नंबर सांग तुझा हो.
घ्या आमचा नंबर घ्या, 9067877532.
मित्रांनो पाहू शकता पप्पी आहेत, पप्पी हेच आहेत ना? तर पाहू शकता मित्रांनो पप्पी जे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉल करा, आपले परभणी जवळचे आहेत, पाहू शकता.